नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालयाच्या अंतर्गत पदभरतीची जाहिरात प्रकाशित झाली होती. 18 डिसेंबर शेवटची तारीख होती. त्यामध्ये लिपिक असेल, शिपाई असेल, हमाल असेल या पदासाठी तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केला असेल. TCS या कंपनीच्या मार्फत ही परीक्षा होणार आहे. मित्रांनो, यामध्ये महत्त्वपूर्ण दोन बाबी आहेत की ही परीक्षा केव्हा होणार आहे, त्यानंतर तुमची चाळणी परीक्षा म्हणजे तुमची स्किल टेस्ट म्हणजे लिपिक टायपिंगसाठी असेल किंवा लघुलेखक असेल किंवा तुम्ही शिपाई पदासाठी जर फॉर्म फिलअप केला असेल तर त्यासाठी तुमची स्किल टेस्ट केव्हा होणार आहे. त्यानंतर दुसरी बाब सर्वात महत्त्वाचं मित्रांनो म्हणजे तुमची शॉर्ट लिस्ट केव्हा केली जाणार आहे आणि शॉर्ट लिस्ट कोणत्या बेसिसवर केली जाणार आहे, म्हणजे तुमचं शॉर्ट लिस्टमध्ये नाव कोणत्या बेसिसवर न्यायालय तशा प्रकारे यादी सिलेक्ट करते त्याची इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया, जेणेकरून तुम्हाला शॉर्ट लिस्टमध्ये तुम्ही बसणार आहेत की नाही याची खात्री तुम्हाला त्या ठिकाणी होणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी येत राहतील. मित्रांनो, जर तुम्ही जिल्हा न्यायालयाच्या अंतर्गत जर फॉर्म फिलअप केला असेल तर आपण टेस्ट सिरीज सुद्धा सुरुवात केली आहे. 15 टेस्ट सिरीजचे पेपर फक्त तुम्ही 100 रुपयामध्ये बाय करू शकता. 100% TCS पॅटर्ननुसार हे टेस्ट सिरीजचे पेपर असतील. जर तुम्हाला डेमो टेस्ट सिरीज जर पाहायचा असेल तर तुम्ही DigitalJK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्या ठिकाणी डेमो टेस्ट सुद्धा सोडवू शकता. त्यानंतर तुम्ही टेस्ट सिरीज बाय करू शकता. यामध्ये मित्रांनो मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान आणि संगणकावर आधारित प्रश्न असतील प्रत्येक टेस्ट सिरीजमध्ये. प्रॉपरली TCS पॅटर्ननुसार ही टेस्ट सिरीज असेल. यामध्ये 40 गुणाची परीक्षा असेल आणि फक्त 45 मिनिटं त्या ठिकाणी तुम्हाला वेळ असेल. लॅपटॉपवर सुद्धा तुम्हाला TCS पॅटर्ननुसार ऑनलाईन पद्धतीने सोडवता येईल किंवा मोबाईल ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्ही सोडवू शकता. अधिक माहितीसाठी 9921273558 या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर आता मित्रांनो, एक त्यांनी एक नवीन वेळापत्रक सुद्धा त्यांनी डिक्लेअर केलं आहे की कोणत्या तारखेला त्यांनी कशा प्रकारची परीक्षा घेतली जाणार आहे. तर 1/12/2023, त्यानंतर 4/12 म्हणजे 18 तारखेला लास्ट तारीख होती आपली ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करायची. त्यानंतर मित्रांनो त्यांनी जी शॉर्ट लिस्टची डेट आहे ती जानेवारीमध्ये डिक्लेअर करतील, म्हणजे शॉर्ट लिस्ट जी आहे ती जानेवारीमध्ये डिक्लेअर करतील अशा प्रकारचे त्यांनी वेळापत्रक जाहीर केलं. त्यानंतर जानेवारीमध्ये तुमची परीक्षा होईल, जी की लेखी परीक्षा असेल. त्यामध्ये तुमचं TCS कंपनीच्या मार्फत तुमची MCQ based तुमची परीक्षा घेतली जाईल. जे लिपिक पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केलेले आहेत तर त्या विद्यार्थ्यासाठी 40 क्वेश्चन असतील. त्यामध्ये मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान आणि कम्प्युटर प्रश्न असतील. त्यानंतर जे विद्यार्थी शिपाई पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केले तर त्यांची परीक्षा 30 प्रश्नाची आणि 30 गुणाची असेल. त्यानंतर हमाल या पदासाठी सुद्धा 30 प्रश्नाची 30 गुणाची तुमची परीक्षा असेल. यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरण आणि सामान्य ज्ञान यावर तुमचा अधिक भर असेल, पण लिपिक या पदासाठी तुम्हाला संगणक आधारित सुद्धा प्रश्न करणं गरजेचं आहे. आपल्या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून आपण या ठिकाणी तुम्ही लिपिक आणि शिपाई या दोन्ही पदासाठी जर फॉर्म फिलअप केला असेल तर तुम्ही दोन्ही पदासाठीची टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. हे सविस्तर वेळापत्रक आपल्या टेलिग्राम चॅनलसुद्धा आपण अपलोड केलं आहे, तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून पाहू शकता. आता सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, बरेच विद्यार्थी फॉर्म फिलअप केले आहेत. आता ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म फिलअप केले तर त्यांचं नाव शॉर्टलिस्टमध्ये येईल का? तर शॉर्टलिस्ट म्हणजे काय, तर तुम्ही तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशननुसार तुम्हाला ते शॉर्टलिस्ट करतील, शॉर्टलिस्ट करून तुम्हाला परीक्षेसाठी क्वालिफाय करतील. जर तुम्ही शॉर्टलिस्टच झालं नाही तर तुम्ही परीक्षा देण्यासाठी सुद्धा पात्र असणार नाही. म्हणजे तुम्ही जे 1000 रुपये फीस पेमेंट केले, 900 रुपये जे फीस पेमेंट केले, तर ते तुम्ही या ठिकाणी परीक्षा देण्यासाठी सुद्धा पात्र असणार नाही. जर हे 2018ला जी परीक्षा झाली होती, म्हणजे माननीय न्यायालयाच्या अंतर्गत, जिल्हा न्यायालयाच्या अंतर्गत जी 2018ला जाहिरात प्रकाशित झाली होती, तर त्यामध्ये त्यांनी काय क्रायटेरिया ठेवला होता की त्या क्रायटेरियानुसार विद्यार्थ्यांना शॉर्टलिस्ट करण्यात आलं होतं. तर पहिला क्रायटेरिया पहा मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याचं पोस्ट ग्रॅज्युएशन असेल एनी फील्ड, म्हणजे तुमचं कोणत्याही सब्जेक्टमधून जर तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, जर तुम्ही ॲप्लिकेशनमध्ये टाकला असेल तर तुम्हाला 25 गुण या ठिकाणी तुम्हाला दिले जातील, म्हणजे शॉर्टलिस्टच्या यादीमध्ये असेल. त्यानंतर जर तुमचं लॉचं ग्रॅज्युएशन असेल, म्हणजे तुमची जर कायद्याची जर पदवी असेल तर तुम्हाला या ठिकाणी 50 गुण दिले जातील. जर तुमचं लॉची डिग्री म्हणजे कायद्याची पदवी असेल, LLB असेल, LLM असेल, जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला या ठिकाणी 50 गुण दिले जातील. त्यानंतर ग्रॅज्युएट जर असाल तुम्ही, एनी ग्रॅज्युएट, कोणताही जर तुम्ही स्ट्रीमचं जर ग्रॅज्युएशन असेल तर तुम्हाला 25 गुण दिले जातील. त्यानंतर HSCसाठी तुम्हाला एकूण 15 गुण दिले जातील. त्यानंतर SSCसाठी या ठिकाणी तुम्हाला 10 गुण दिले जातील. त्यानंतर जर तुमचं इंग्लिश शॉर्ट हँड 100ची स्पीड असेल तर 10 गुण. त्यानंतर मराठीची शॉर्ट हँडची जर 80ची स्पीड असेल तर तुम्हाला 10 गुण दिले जातील. त्यानंतर इंग्लिश टायपिंगची स्पीड जर 40 असेल तर तुम्ही 10 गुण. त्यानंतर मराठी टायपिंगची स्पीड जर तुमच्याकडे 30 असेल तर त्या ठिकाणी 10 गुण. त्यानंतर जर तुमच्याकडे कॅम्प्युटरचं सर्टिफिकेट असेल, म्हणजे तुमचं कॅम्प्युटर सर्टिफिकेट MSCIT असेल किंवा CCC असेल तर तुम्हाला या ठिकाणी 25 गुण दिले जातील. आता यापैकी तुम्हाला कोणकोणते तुमच्याकडे सर्टिफिकेट आहेत आणि कशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म फिलअप करत असताना ती संपूर्ण इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी फिलअप केली आहे, त्यानुसार मित्रांनो तुमचं या ठिकाणी शॉर्टलिस्ट होणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची दुसरी एक बाब आहे की ज्या विद्यार्थ्याकडे शॉर्टलिस्ट 100 आहे आणि त्यापेक्षा जर एखाद्या विद्यार्थ्याकडे 120 शॉर्टलिस्ट असेल तर त्याला ॲडिशनल 10 गुण दिले जातील. जर फॉर एक्झाम्पलमध्ये एखाद्या विद्यार्थ्याकडे जर इंग्लिश 40ची टायपिंग असेल आणि एखाद्या विद्यार्थ्याकडे जर इंग्लिश 80ची टायपिंग असेल, म्हणजे इंग्लिश 80ची स्पीडची जर टायपिंग असेल तर त्याला प्रत्येक स्पीडला या ठिकाणी त्याला 10 गुण ॲडिशनल दिले जातील. अशा प्रकारे त्या विद्यार्थ्याचं शॉर्टलिस्टमध्ये नाव होणार आहे. त्यानंतर मित्रांनो मराठी टायपिंगसाठी जर विचार केला तर मराठी टायपिंग सुद्धा 10 गुण असतील, पण ॲडिशनल गुण जसं तुमचं टायपिंगची स्पीड वाढेल तशा प्रकारे तुमचं ॲडिशनल 10-10 गुण त्या ठिकाणी होत जातील. अशा प्रकारे जिल्हा न्यायालयाच्या अंतर्गत जी पदभरतीची जाहिरात प्रकाशित झाली होती त्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याचं शॉर्टलिस्ट केली जाणार आहे. शॉर्टलिस्ट जानेवारीच्या महिन्यामध्ये डिक्लेअर केली जाईल. तुम्ही परीक्षेमध्ये पात्र आहेत किंवा नाहीत. जर तुमच्याकडे ही सर्व जर एज्युकेशन क्वालिफिकेशन असेल या ठिकाणी दिलेली, म्हणजे या ठिकाणी पहा मित्रांनो, जर तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन असेल किंवा ग्रॅज्युएशन असेल, SSC असेल, HSC असेल, त्यानंतर लघुलेखकसाठी जर तुम्ही फॉर्म फिलअप केला असेल, शॉर्ट लिस्टची जर तुमच्याकडे जास्तीत जास्त जर तुमचं जर या ठिकाणी स्पीड असेल तर तुम्ही या ठिकाणी पात्र होऊ शकता. इंग्लिशसाठी जर तुमच्याकडे 40, 60, 80 जर टायपिंग असेल तर तुम्ही या ठिकाणी पात्र होऊ शकता शॉर्ट हँडसाठी. त्यानंतर टायपिंगसाठी जर तुम्ही फॉर्म फिलअप केला असेल क्लर्कसाठी तर तुमच्याकडे ही जास्तीत जास्त क्वालिफिकेशन असणं गरजेचं आहे आणि पोस्ट ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे. जर एखाद्या विद्यार्थ्याने जर शिपाई पदासाठी जर फॉर्म फिलअप केला असेल तर त्यांना पोस्ट ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे, कारण का की पोस्ट ग्रॅज्युएशनवाले भरपूर सारे असे विद्यार्थी आहेत, PhD वाले सुद्धा विद्यार्थी आहेत की त्या विद्यार्थ्यांनी शिपाई हमाल या पदासाठी फॉर्म फिलअप केलेला आहे. त्यामुळे त्या ठिकाणी त्यांची स्पर्धा अधिक असणार आहे. त्यामुळे तुम्ही फॉर्म फिलअप करत असताना जास्तीत जास्त हायर एज्युकेशन त्या ठिकाणी टाकणं गरजेचं होतं. या क्रायटेरियानुसार तुमचं या ठिकाणी शॉर्टलिस्ट केली जाणार आहे. जानेवारीच्या महिन्यामध्ये तुमची शॉर्टलिस्ट होईल, त्यानंतर परीक्षासुद्धा होणार आहे. प्रॉपरली TCS पॅटर्ननुसार तुमची परीक्षा होऊ शकते आणि तशा प्रकारचा आपण टेस्ट सिरीजसुद्धा आयोजित केली आहे. टेस्ट सिरीज जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर DigitalJK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. फक्त 100 रुपयाचे पेमेंट करून तुम्ही 10 टेस्ट सिरीजचे पेपर प्रॉपरली TCS पॅटर्ननुसार सॉल्व्ह करू शकता. अधिक माहितीसाठी 9921273558 या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, आतापर्यंतच्या ज्या TCSच्या क्वेश्चन पेपर झाले त्या पेपरमधून तुम्हाला रिपीटेड क्वेश्चन येत आहेत, त्यावर संगणक आधारित सुद्धा तुम्हाला क्वेश्चन पेपर करणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त सराव करणं गरजेचं आहे. तुम्ही डेमो टेस्ट सोडवा, त्यानंतर तुम्ही टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. धन्यवाद मित्रांनो, thank you. Jai Hind, Jai Maharashtra.